वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती ही शताब्दी वर्ष साजरी करण्याचा निर्णय श्रीरामपूर शहर आणि तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी घेतलाय. या जयंती उत्सवामध्ये संपूर्ण श्रीरामपूर शहर आणि तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता श्रीरामपूर शहरातील मेन रोड राम मंदिर चौक येथे भव्य असं जयंती उत्सव साजरा करण्यात येणार असून यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांची महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. तसेच पारंपरिक धनगरी वाद्य, त्याचबरोबर आठवण डी जे साऊंड सिस्टीम देखील लावण्यात आली आहे. एकतीस मेला संपूर्ण श्रीरामपूर शहरामध्ये धनगर समाजाचे तरुण बांधव भव्य अशी मोटारसायकल आयोजित करण्यात आली आहे. या जयंती उत्सवाचे आयोजन धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती श्रीरामपूर यांनी केलंय. श्रीरामपूर शहर तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधव पिवळे झेंडे खाली एकत्र आणण्याचं काम धनगर समाजाचे नेते श्री दत्ताभाऊ खेम संपूर्ण तालुक्यामध्ये या जयंती उत्सवाचं निमंत्रण देताना प्रत्येक गावात घोंगडी बैठका घेऊन मोठ्या संख्येने धनगर समाज बांधवांनी या जयंतीमध्ये सहभागी व्हा असं आवाहन दत्ताभाऊ खेमनर करतायत. त्यांना तरुणांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. संपूर्ण तालुक्यातील आणि शहरातील धनगर बांधवांची मूठ बांधण्याचं काम दत्ताभाऊ खेमनर करतायत. या जयंती उत्सवामध्ये श्रीरामपूर शहर तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी सर्व गट, तट, पोट, शाखा, राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून तुम्ही आम्ही धनगर या अजेंड्यावरती पिवळ्या झेंड्यांच्या खाली सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं असं खेमनर यांनी आवाहन केलंय. हीच वेळ आहे मित्र हो, त्यामुळे एकतीस मेला मोठ्या संख्येने एकत्र या असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.